मुगवली येथील स्वयंभू गणपती मंदिरात जन्मोत्सव. आज माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने mangaon तालुक्यातील मुगवली गणेश मंदिरामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. हे गणपतीचे मंदिर स्वयंभू असून हा गणपती नवसाला पावतो अशी भाविकांची धारणा आहे. mangaon तालुक्यासह mumbai, पुणे, सुरत, बडोदा येथून मोठ्या प्रमाणात भाविक मुगवली येथील गणपतीच्या दर्शनाला वर्षभर येत असतात. माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने येथे जत्रोत्सव साजरे केले जाणार आहे. पहाटेपासूनच मंदिरात पूजा विधी अभिषेक प्रारंभ झाला आहे.
तीनशे वर्षापूर्वी एक शेतकरी नांगरकी करत असताना त्याचा फाळ या स्वयंभूरायाला लागला, तिथून रक्त येऊ लागलं. त्या शेतकऱ्याचं नाव होतं तुकाराम. आणि हा गणपती नवसाला पावणारा हा शंभर टक्के आहे. सर्वांच्या हाकेला धावणारा असा हा गणपती बाप्पा, सर्वांवर छाया धरणारा, सर्वांच्या सुखसमृद्धी देणारा असा हा स्वयंभूराया आहे. म्हणून सर्व भाविकजण इथे येतात. सर्व उत्सवाला या माघ महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला याचा मोठा सो सोहळ्याने उत्सव होतो आणि हा बाप्पा नवसाला पावणारा शंभर टक्के आहे.